हा.
मी तर काही घेत नाही, पण आता तुमच्यासाठी प्रत्येक टायमाला मला करावंच लागतंय.
नाही नाही, तू थोडी घ्यावाच लागेल तुला.
नाही, मी घेतच नाही अण्णा.
अरे माझा आग्रह आपल्या सुरी जमायची, असं काय करतो तू?
नका. अहो, सोयरीक जमवायची आहे, पण मग तिथे गेल्यावर ते आपण मी पियेल असलं मला सोयरीक देतील का?
हा. अरे पण आता एकटा कसं पिऊ मी? हे भाऊ, हा पेरू काप रे, पेरू का बरं जरा.
जाऊ द्या, मी काय घेत नाही.
हिचं काम फते झालं समजायचं काय.
तुम्ही असलं मी टेन्शनच घेत नाही हो.
हा, तू लग्नाची काळजीच नको करू, शंभर टक्के जमलं.
घ्या ना.
थांबा, मी पिळून देतो.
नाही नाही, अरे खायचं.
अहो थांबावं अण्णा, थोडंफार याच्यात आपण मिक्स करू, थोडंफार खा.
बर,
कसं लागते चौपात.
अरे तो पेरू नाहीये, लिंबू आहे लिंबू.
तुला पेरू मागितला, पेरू.
अहो पेरूचे ना, पेरू नवीन स्टाईलचा पेरू हा. चव कशी पा
ते तो काय पिळून खाता येतो का?
अण्णा.
बरं जाऊ दे, पेरू आहे ना, मरू दे आता.
हो आवरा, आपल्याला टाइम होतोय.
मला आपल्याला मुलगी बाहेर जायचं आपल्याला ना.
हा हा बिचारा जायचा नाही तर ना पुढं पळून.
तुम्ही सकाळी आलते काय?
हा
काय आलते?
हेच आता आपलं मागणं. मग अशी तुम्हाला सांगितलं ना अण्णा, आपल्याला त्या पाहुण्यांच्या घरी जायचंय ना, तुम्ही सांगितलं होतं त्या.
हा हा बरोबर आहे, आपल्याला जायचं आहे का?
हा तर मग आता आहे ना, तुम्ही हे पटकन संपवा, तर आपण थोडं लवकर जाऊ.
आपण जाऊ, काय अडचण नाही.
हा याला आहे ना कामावरती जायचंय. हा गव्हर्नमेंटचं काम करतो M M I D C मध्ये. अहो अण्णा, ओ अण्णा, अण्णा
अण्णा हो.
आहे आहे अण्णांना मोकर चढले वाटतं.
अण्णा उठा.
नाही नाही, मला झोपायचं आता.
अहो अण्णा उठा, आपल्याला जायचंय.
नाही नाही,
अहो अण्णा तिकडे कधी जायचं पण पाहुण्यांच्या घरी?
जाऊ.
हो नाही नाही अण्णांच्या आता कधी उतरते भो, मोकर टाइम होणार आहे.
हा.
कधी उतरते अण्णाची,
बाय.
लय खेळ केला बघा अण्णांनी. पार्सल बोलावलं, पण मग म्हटलं अण्णा थोडे घेतील.
कधी उतरते अण्णांची. अण्णांना म्हटलं होतं थोडी प्या, नंतर जादा घेऊ.
अय तू लय काळजी करू नको, अण्णा उठतील थोडं पाच दहा मिनिटात.
अण्णांना जादा झाले, अण्णा नाही आता उठायचे लवकर.
हा, मला माहिती आहे अण्णा लवकर उठतील, ते फक्त पाच मिनिटं झोपतील. अण्णांचं माझ्या कायमचं रिलेक्शन आहे कायम. तू नको टेन्शन घेऊ, तू ना थोडं वेळ बस, बस खाली, अण्णा उठतील बस. जाऊ आपण पोरीच्या घरी जाऊ, तुला पोरगी पाहिजे ना. पाणी पिलं ना आलो लवकर, घरी मोकार काम पडेल. या भाऊने मला दिलं कामाला लावून,
अण्णा नाही उठले का?
याने आज कुठं दिलं माझ्या खताचं. ओ अण्णा अहो उठा.
हम्म. अरे.
अ राज पाणी आण रे. तसं अण्णा काय उठणार, अण्णा काय आता तसे उठणार नाही.
अण्णा नाही उठले का अजून?
ओ
अण्णा उठा ना.
हम्म.
अण्णा अहो उठा, जायचा टाइम झाला आपल्याला. ए हा दे रे अण्णांना.
काय रे, कधी आलते?
अहो अण्णा
अरे जरा थोडी जास्त झाली तिची.
उठा उठा, आपल्याला जायचंय ना.
चला जाऊ चला.
अण्णा फ्रेश व्हा, आता जायचंय आपण.
अण्णांना उठाव रे तिकडून.
हम्म. मग आपण फ्रेश होऊ आपण.
हो
अहो अण्णा तुम्ही लई हे केलं बुवा. असे आपल्या पाहुणे पोर देतील का असे गेले?
अरे ती काय माहिती का, तसं मी बाहेर पडत नाही. चला आपण जाऊ.
चला घरी फ्रेश होऊ मग जाऊ.
अण्णा तुम्ही ना थोडी हे घ्या बरं, तुमचे ना लगेच किल्लर होते. रामबाण उपाय हा याच्यावरचा.
नाही नाही, आता मी चांगलं झालो मी.
नाही नाही थोडं घ्या, थोडं घ्या. एक नंबर रामबाण आहे. पहा आता अण्णा कशी किल्लरच होता डायरेक्ट.
हे कोणतं लिंबू आहे नेमकं?
एक नंबर औषध आहे
चायला मग
पहा, अण्णा डायरेक्ट किल्लर झाले, फ्रेशच झाले डायरेक्ट.
चालन चालन, आता आपल्या पूर्वी पाहायला जायचं ना.
बरं वाटतंय ना?
चला.
बरं वाटतंय ना?
हा मग
चला मग
चला मग आता.
तुम्ही कधी आलते पण?
अहो अण्णा मॅम सगळे चालू आहे आपले, सगळे झाले.
आई चला चला जाऊ दे चला.
जाऊ दे ते सोडा, चला आपण ते मुलीच्या आई वडील तुम्ही फोन केला ना त्यांना, का विसरून गेले फोन करायचा?
हा हा हा. तू कधी फोन केलता? सकाळी ना?
तुम्हाला फोन करायचा करणार होते ना, आपल्याला जायचं होतं ना त्या पाहुण्यांच्या घरी.
हा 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 चला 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 लगेच चला.
केला ना फोन? हो चला बरं.
चला.
हा
अहो अण्णा चला जरा
राजू
हो अण्णा चला चला.
घाई घाईनं चला, लय काम आहे.
चला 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 चला.
अहो अण्णा थोडं चला हो पटापट.
पोरगी पाहिली आता लग्न माझं होणार. अण्णांनी पोरगी पाहिली लग्न माझं होणार. अण्णांनी पोरगी पाहिली लग्न माझं होणार.
इकडे इकडे झालं बरं. मी या वस्ती पाहिली नव्हती कधी.
हे पाहुण्यांच्या घरी का?
हे हा मग नवरीच्या मला सगळं आपल्या नवरीच्या बापाचं घरी.
हेच का पण घरी?
राम राम.
अहो राम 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 राम, या या या. लय दिवसांनी भेट झाली हो.
काय फोन केला तुम्ही उचलला नाही का?
आता फोन उचलायला काय, आता फोन घरी राहिला, मी बाहेर जातो शेतामध्ये.
हा तुम्हाला म्हणलं स्थळ, मी स्थळ आणणार ते
या बसा.
राम राम पाहुणे, राम राम.
या या बसा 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 बस. राम राम. हा. काय येणं केलं
तुम्हाला मागच्या वेळेस नव्हतं म्हणलं का मागच्या हप्त्यात स्थळ आणणार आहे एक मी.
म्हणजे विषय, पण तुम्ही दादा लय लेट आले.
हा का बरं?
मग आता मागच्याच महिन्यात आपले पोरीची सुपारी फुटली ना,
अरे देवा,
अरे
तुम्ही लय लेट आले ना, मग लवकर कळवायचं ना मला. हा
आता म्हणलं आपलंच आपलंच हे कुठं जाणार आहे बा?
नाही नाही गेलं ना मग पोरी सुपारी बिपारीचा कार्यक्रम पूर्ण झाला ना. आता
म्हणलं अवघड झालं.
जवळचे माणसं असून तुम्ही आम्हाला कळवलं नाही, लवकर यायचं ना मग.
अहो तीन फोन केले तुम्ही उचललाच नाही ना,
मोबाईल घरीच होता ना.
अवघड झालं मग. मग आता काय आहे का दुसरं टाऊक?
दुसरं का पाहावं लागेल, आहे आपल्या पाहुण्याची पण पाहावं लागेल आहे.
काय खरं नाही हो.
आपण चांगलं आपण चांगलं दाखवले, आता आपला काय दोष त्याच्यात?
अहो अण्णा तुम्ही सा तुम्हाला माहित नव्हतं की
आता काय दोष आहे माझा?
काय खरं.
मुलगी दाखवली आता
तो तर मला फार भाऊ तर मला तर बरं म्हणाल आता.
आता आपण काय करू?
चला मग आता पाहू. आला ना म्हणून की बाहेर यायला इकडं
आयला जिथं जातो तिथं आपला नशीबच फुटकाय बुवा.
आहे ताई, येऊ राहिलो.
मुलगीच भेटा ना पैसे
काय नाराज होऊ नको. आता हे जर नाही जमलं तर मी चांगलं अजून पाहू आपण, पण तू हाजरू नको बाबा, हाजरू नको रे.
नाही लय अपेक्षा घेऊन आलो.
तू माझ्या मुलासारखं राव असं.
घाबरू नको, अण्णा आपल्याला पाहतील.
पण पुढच्या वेळेस येताना पन्नास घेऊन लागून तुला.
अहो अण्णा नुसते पन्नास काय करताय, जरा पोरगी पहा. आता आत्ताची गोष्ट काय झाली पाहिली ना आत्ताची.
आता मी काय फसवलं? आता मी काय फसवलं? तुम्ही लेट झाली ना.
आपण मग सांगायचं ना.
हे बाय, मा जेवढं काम होतं तेवढं मी केलं, बरोबर?
आता आम्ही आज पन्नास घेऊन आलो असतो, तुम्हाला दिलं असतं तर आमचे वाया गेले असते.
हे बाय, पैशाशिवाय काय बाबा?
राजूभाई बरं झालं आपण आहे ना पन्नास घेऊन आलो नाही.
मी तुम्हाला फसवलो का मी? मुलगी दाखवली तुम्हाला, बरोबर? तिचं जमलं ना, मा काय दोष त्याच्यात?
पण अण्णा तुम्ही हे चांगलं नाही केलं.
अरे अरे सगळं भाऊमुळे झालंय.
पाहुण्याला मी तुम्हाला पाहुण्याला फोन करा सांगितला होता. पण अण्णा, चला जाऊ दे, ते झालं.
थोडं जवळ बोल.
अहो, काय भांडण्यात मजा नाही आपली.
हे बघ हे राजू, हा
आता भांडून काही खरं नाही आपलं. तर मग दुसऱ्या कुठं एकाच ठिकाणी चांग स्थळ भेटलं, आलं लक्षात तुमच्या तर सांगा.
मग आता राजू तुझ्यासाठी नक्कीच नक्कीच बघणार मी. तू काय आणि तो काय एकच आहे ना आपल्याला. हा आयुष्य बघणार, आयुष्य चांगले बघणार मी.
तर ना पहा चांगलं आहे, पण नक्की फोन करा आणि भाऊला पण फोन करा.
हो चालेल चालेल. अरे भाऊ म्हणून आता मी तुम्हाला नेलं इकडं मी.
हा.
मग चला, ओके, राम राम.
चल चल राजू, येऊ आपण.
चालेल, येऊ का अण्णा?
चालन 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 चालन, राम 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 राम.
राम राम. काय
ओके,
भेटू पुन्हा.
पुढच्या भागात.